हॅलो, आवाज येतोय का? हा, सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आणि माझं नाव आहे गणेश मोत्या वसावे आणि मी नंदुरबार जिल्ह्यातून आहे. तर सर्वप्रथम म्हणजे माझ्या कवितेचे शीर्षक आहे कवीचे मन. कवीचे मन कसे असते? त्या कवितेचे शीर्षक आहे कवीचे मन. कवीचे मन, कवीचे मन अगदी प्रसन्न असते. कवीचे मन अगदी प्रसन्न असते. कवीचे मन हळवे आणि निर्मळ असते. कवीचे मन हळवे आणि निर्मळ असते. कवीच्या मनात विचार झुंजतात. कवीच्या मनात विचार झुंजतात. कवीच्या मनात शब्द सुचतात. कवीच्या मनात शब्द सुचतात. कवी थेंबा थेंबाच्या पाण्याप्रमाणे, कवी थेंबा थेंबाच्या पाण्याप्रमाणे एक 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 शब्द टिपत जातो. कवी थेंबा थेंबाच्या पाण्याप्रमाणे एक एक शब्द टिपत जातो. हरवून जातो कविता करण्यात, हरवून जातो कविता करण्यात. भूक तहान विसरतो कविता लिहिण्यात, भूक तहान विसरतो कविता लिहिण्यात. कवी जिथे जिथे जातो तिथे तिथं नवनवीन विचार करतो. कवी जिथे जिथे जातो तिथे तिथं विचार करतो. नवनवीन नवनवीन अनेक शब्दांनी अर्थांनी कविता लिहितो. अनेक शब्दांनी अर्थांनी कविता लिहितो. कवितेतून लोकांचे मने जिंकतो. कवितेतून लोकांचे मने जिंकतो. बगीचात जसे की फूल फुलते, बगीचात जसे की फूल फुलते, तसे त्यांच्या मनात विचार विचार फुलतात. तसे त्यांच्या मनात विचार फुलतात. जसे की संगीतात सूर ताल धरतो, जसे की संगीतात सूर ताल धरतो. लेखणीतून महान संदेश देतो. लेखणीतून महान संदेश देतो. कवीचे मन रानावनात फिरते. कवीचे मन रानावनात फिरते. जसे की वारा वाहत तरंगत फिरते. जसे की वारा वाहत तरंगत फिरते. त्यांचे मन कधी वादळांसारखे फिरते. त्याचे मन कधी वादळांसारखे फिरते, तर कधी जीवाला रंगवून टाकते. त्याचे मन कधी जीवाला रंगवून टाकते.
कवी कवी संस्कृती जपतो. कवी कवी संस्कृती जपतो. तो योग्य विचार वास्तव जपतो. कवी संस्कृती जपतो, योग्य विचार वास्तव जपतो. कवी कवी कवितेतून त्यांच्या मना भावना व्यक्त करतो. कवी कवितेतून त्यांच्या मना भावना व्यक्त करतो. कवी जगात प्रेरणा निर्माण करतो. कवी जगात प्रेरणा निर्माण करतो. Thank you, thank you so much.
अतिशय सुरेख कविता दादा. खरंच कवी आणि कविता काय असते आपल्या कवीने तुम्ही सादर केलं. धन्यवाद.